मिरज शहरातील प्रभाग क्रमांक दोन व तीन मध्ये शिवसेनेच्या तीन शाखेचं उद्घाटन शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान सिंग राजपूत यांच्या हस्ते संपन्न झालंय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांची जोरदार सुरू क्रमांक व फुटी रोड मोहल्ला व अलंकार कॉलनी येथे तीन शाखेचं उद्घाटन करण्यात आले या शाखेचे नियोजन युवासेना मिरज शहर समन्वयक लखन भोरावत व युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेर सिंग राजपूत यांच्याकडून करण्यात आले यावेळी प्रमुख महादेव मगदूम सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख ओंकार देशपांडे मिरज शहर प्रमुख सुरेश भोसले बाळासाहेब हत्तेकर कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल सकपाल मिरज शहर संघटक महेश लोंडे पॉल चाको प्रमुख अब्दुल मोमीन माजी उपशहर प्रमुख उमेश आयरेकर विभाग प्रमुख मंतेश भोसले उपशहर संघटक बबन गायकवाड शुभम कांबळे मिरज शहर समन्वयक फिरोज मुलानी महिला घडी शहर संघटिका शकीरा जमादार सानिया पठाण व शिवसैनिक उपस्थित होते तरी महानगरपालिकेमध्ये पक्षाने दिलेल्या सक्षम जिल्हा प्रमुखाच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या मोर्चे बांधणीमुळे शिवसेनेची मशाल महानगरपालिकेमध्ये धगधगणार हे स्पष्ट होत आहे आज मिरज शहरामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त शाखा काढण्याचं काम असून नवीनच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या त्यामध्ये शहर प्रमुख बाळासाहेब हत्तेकर आणि सुरेश बापू भोसले हे दोघंजण मिळून अतिशय छान काम करत आहेत त्याचबरोबर या विभागामध्ये प्रभाग क्रमांक तीन आणि दोन विभागातले आमचे इच्छुक उमेदवार लखन भोरावत अब्दुल मोमीन डॉक्टर पॉल चाकू अर्चना पॉल चाकू आणि प्रभाग दोनमध्ये आमचे इच्छुक उमेदवार संकपाळसाहेब कुपवाडचे आमचे प्रमुख याने सर्वच विभागामध्ये झंझावत निर्माण केला आहे आगामी निवडणुका सांगली मिरज कुपवाड जे आहेत ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही शिवसेना वाढीसाठी काम करत आहे सर्वच स्तरातून शिवसेनेला मागणी असल्याकारणाने आज या विभागामध्ये पहिल्यांदाच आम्ही शिवसेने शाखा काढल्या सर्व धर्माच्या लोकांनी शिवसेनेला सपोर्ट केलेला आहे मिरज विधानसभेनंसुद्धा चांगलं मतदान केलं आहे त्याच्यामुळं सांगली मिरज कुपवाडमध्ये महापालिकेवर शिवसेनेचा भगवा आम्ही फडकवल्याशा राहणार नाही आमच्याबरोबर आम्हाला साथ द्यायला आमचे उपजिल्हाप्रमुख महादेव मकदूम उमेश आयरेकर महिला आघाडी संघटिका बिरशर शाकिरा जमादार सानिया पठाण भाई आमचे सगळे सगळेच पदाधिकारी सगळ्यांनी चांगलं काम करत आहेत आणि सगळे आमचे शाखाप्रमुख उपशाखाप्रमुख यांना आमच्या शुभेच्छा आहेत आणि जोपर्यंत महापालिकेवर भगवा फडकत नाही तोपर्यंत एकाही शिवसैनिकांनी घरात बसायचं नाही असं मी या ठिकाणी सांगतो